रिटघर येथील रयत शिक्षण संस्थेच्या श्री भैरवदेव विद्यालय आणि लोकनेते रामशेठ ठाकूर उच्च माध्यमिक विद्यालयात विविध विकास कामांचे उद्घाटन तसेच शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत गणवेश आणि वह्या वाटप तसेच दुंद्रे ग्रुप ग्रामपंचायतीमार्फत बांधण्यात आलेल्या स्वच्छतागृहाचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते बुधवारी झाले. या प्रसंगी विद्यालयातील पाचवीच्या विद्यार्थ्यांना शालेय गणवेश आणि वह्या सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी ज्युनियर कॉलेजसाठी इंटरॅक्टिव्ह पॅनलसाठी 10 लाख रुपयांची देणगी जाहीर केली, तर राहुल ड्रेसेस पनवेल यांच्याकडून 15 गणवेश मोफत देण्यात आले. तसेच विद्यालयातील सर्व शिक्षकांनी वर्गणी काढून इयत्ता पाचवीच्या सर्व विद्यार्थ्यांना शालेय गणवेश वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला सरपंच सुभाष भोपी, बाळाराम भोपी, बळीराम भोपी, राजेश भोपी, वंदना भोपी, विलास भोपी, उपसरपंच शीतल भोपी, रमेश शेठ पाटील, MK Kongre, VU Jagtap, Pralhad Bhopi, Vasudev Bhopi, Bharat Bhopi, Gopinath Bhopi, police Patil, Deepak Patil, Krishna Patil, Vishnu Bhagat, Pralhad Bhopi, Vishwanath Bhopi, Navnath Bhopi, Santosh Patil, विद्यालयाचे मुख्याध्यापक RB Karande, AA Patil यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
तिथं आता आदिवासी विद्यार्थी आपल्याला येतात 11वी 12वीसाठी आणि त्यांना काही ग्रँटेबल शिक्षक नाहीत. त्या शिक्षकांकरता पगार द्यावा लागतो. त्यांना विद्यार्थ्यांकरता काही प्रवेश फी वगैरे थोडी किरकोळ फी आहे, मोठी फी नाही. शहरामध्ये फार मोठी फी असते. इंग्रजी शाळेत गेलो तर वर्षाला 50,000, 60,000, 80,000, लाख रुपयेसुद्धा फी असते. पण इथं आपल्याला त्या हिशोबानं जी काही त्यांची फी 1000 2000 असेल तर आपण मगाशीच आमच्या कमिटीने सर्वांनी निर्णय घेतला की आदिवासी विद्यार्थ्यांना ती फी गेल्या वर्षी जी भरली नाही त्यांना माफ करायची आणि चालू वर्षातल्या विद्यार्थ्यांची सुद्धा फी या वर्षीच आपण काही फी घ्यायची नाही, त्यांना या वर्षी सुद्धा माफ करायची. म्हणजे ही परंपरा आपण सुरू केलेली आहे. शिक्षकांच्या बाबतीत म्हटलं आता ग्रँटेबल असला इन्क्रीमेंट मिळत जाते त्यांना. शिक्षकांना दरवर्षी ठरलेल्याप्रमाणे त्यांच्या लागलेल्या सर्व्हिसच्या दिवसापासून किंवा जूनपासून त्यांना इन्क्रीमेंट मिळत जाते आपोआपच. महागाई भत्ता वाढला, अमुक झालं तमुक झालं, सर्व असतं. पण इथल्या 11वीच्या शिक्षकांना मात्र असं काहीच नाही आहे. त्यामुळे आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा अगदी थोडी जास्त नाही पण थोडी बहुत का होईना, पण त्यांच्या अपेक्षेप्रमाणे काही त्यांनी टाळ्या वाजवल्या म्हणजे त्यांच्या अपेक्षेप्रमाणे आपण वाढ. एकंदरीत हे स्कूल जे आहे ते सर्व बाबतीत पुढं चाललेलं आहे आणि आमची अपेक्षा तीच आहे. ही स्कूल कमिटी आणि गावकरी आपल्याला याचा चांगला पाठिंबा देत आहे. ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि इतर भागातले कार्यकर्ते सुद्धा त्यानिमित्तानं शिक्षणामध्ये चांगला इंटरेस्ट घेत आहेत. आणि योगायोगाने आपल्याला आता इन्स्पेक्टर चांगले आले, ते पण डॅशिंग निर्णय आहेत, जरा निर्णय घेतात.
त्याने मला सांगितलं इंग्रजीचा शिक्षक इथं कमी आहे, तर आपले आलेले हेडमास्टर त्यांना म्हटलं अमुक ठिकाणी एक जास्त आहे आणि मग ह्यांना सांगितलं प्रपोजल करा. आम्ही ताबडतोब नेहमीप्रमाणे सचिव संस्थेचे सातारचे त्यांना फोन केला, सहसचिव जे आहेत पवार त्यांना फोन केला आणि त्यांनीही मान्य केलं की इंग्रजीचा शिक्षक हा लवकर 8-10 दिवसामध्ये आपल्याला इथे द्यायचं. आपल्या विद्यार्थ्यांना काही अडीअडचणी येऊ नयेत अशा प्रकारच्या आमच्या अपेक्षा आहेत.